महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर काल रात्री एका ट्रेलरनं समोरील कारला जोरदार धडक देऊन समोर उभ्या असलेल्या प्रवाशाला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात प्रवाशाचा जागीच मृत्यू झालाय, तर कारमधील दोन प्रवासी जखमी झालेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून ट्रेलर क्रमांक एम एच चाळीस बी एफ शहात्तर पस्तीस हा चालक मुंबईहून पुण्याकडे कंटेनर घेऊन जात असताना तो खोपोली एक्झिट जवळ आला असता चालकाचं नियंत्रण सुटल्याने त्याने समोरील हुंडाई कार क्रमांक एम एच बारा एस क्यू सव्वीस पंच्याण्णवला पाठीमागून जोरदार धडक देऊन रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या प्रवासी मनीष पवार वय सदतीस राहणार खोपोली याला जोरदार धडक दिल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला, तर कारमधील दोघं जण जखमी झाले. या अपघाताची माहिती मिळताच बोरघाट पोलीस, खोपोली पोलीस हेल्प फाउंडेशनचे सदस्य, आयआरबी टीम तात्काळ घटनास्थळी दाखल होत कारमधील अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढून पुढील उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.